तुमचं वय किती?
102 वर्ष झालं.
हा.
रजाकाराचा 12 आठवीच्या लेकरावणी होतं. बघा मग 12ला किती.
हा, झूम करून घे जवळ. हा, देव काय म्हणला तुम्हाला?
देव म्हणला म्हणा बघ.
हा.
म्हणलं देवा म्हणलो बी नाही कवा.
हा.
मन म्हणतो दन करतो.
हा.
मग म्हणलं देवा तुझ्यासाठी सोडीला घरदार, मोडीला संसार, देवा उशीर कसा लाविला, तुझ्यासाठी झालो मी भिकारी, पतक खांद्यावरी करीन तुझी वारी, देवा उशीर कसा लाविला.
हा. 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 हम्म. हा.
हे बघा,
हा.
ऐकलं नाही म्हणलं नाही, हे बघा हे मला म्हणायला लावला उशा पायथ्याला
म्हणजे ही देवाने म्हातारपणाला अशी बुद्या पोळी.
वा बुद्या दिली. हो.
हा.
आता बाबांनी 102 वर्ष झाल्यात, पण
हो,
102 वर्ष.
100 वर्ष 2 झाल्यात, पण आता काठीवर
मग आता चालायला बरं वाटतं का?
चालायला
बाबा अजून चलतात घोड्यासारखं.
हा.
परसाकड जातोय अजून काठी.
हा, संडासला चालता येत आहे जायला.
हो हो, तिकडे जायला आणि देवाकडे जायला तर कोणाला धरून देत नाही, काना काना पुनवा दिवशी तिथे जातोय.
हम्म. हम्म.
हो.
म्हणजे ही ताकद देवाची का तुमची म्हणायची?
आता देवाची न मैकाची आई.
हा, देवाकडे जाता का बिगर काठीचं चालतात?
अहो तिथं सजल सोबती म्हणते बसा फटी बसा.
हा. हा.
नाही नाही नाही, माझ्या हाताला बी धरू नका.
हा.
कण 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 पाया जातोय आणि तिथं बसतोय जाऊन.
हा. हा, 102 वर्ष झालं तरी बी.
हो हो.
कोणच्या बाबाची समाधी आहे तिथं?
गुरुबाबा नंदन महाराज आमच्या इथले
हम्म. हा.
कोणत्या गावाचे?
गावातले कासारीचे.
कासारीचे. हां.
कासारी बोडका, बीड जिल्ह्यामध्ये.
हा हा.
बाबा तुमचं नाव काय?
सखाराम गंगाराम चौरे,
हा.
हां.
कासारी.
कासारी बोडकर.
मग आता देव आता किती दिवस ठेवणार अजून?
आता ते ते महाराज आहे का, 3 वर्ष मरणार नाही धनगर.
हा.
तुम्ही एक वरीस दिलं, 2 वर्ष राहिले.
म्हणजे अजून 105 वर्षे आहेत
हो,
तुमचे विधिलिखित भगवंताने
म्हणा.
3 वर्ष मरणार नाही म्हणला तू,
लिहिलेलं आहे.
हा.
तर म्हणलं मेल्यावर जागा द्या ना तिथे.
हम्म.
म्हणला गावाल्याला खुश तिथे त्याच्यापाशी.
हा. बरं बरं.
हो, तर एक साल गेले, 2 वर्ष राहिले अजून.
हा.
अजून 2 वर्ष तुमचं आयुष्य आहे.
हा.
भगवंत म्हणजे
हो, काय रामजाना आता काय करतो महाराज ते म्हणजे मला काही कळना बघा.
हा. हा. देव.
हो, तेच आहे दोन्ही आम्हाला कोणी.
विठ्ठल बिरदेवाचे चांग बोल, नारोबा गावड्याचं चांग.